शेतकरी भाऊ यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे घोडेगाव मार्केटमध्ये. तर सचिन भाऊच्या दावणीवरती आलेलो आहे मित्रांनो. एकदम चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहे. तर काही वेलेले आहे आणि काही मांडीवरचे आहे मित्रांनो. तर चला आपण व्यवस्थित माहिती घेऊ किती दर होणार आहे त्यांचा आणि त्यांनी खरेदी कुठून केलेली आहे आणि शेतकऱ्यांना सहकार्य होतील का नाही, आपण प्रत्येक व्यवस्थित चांगली माहिती घेऊ मित्रांनो. तर साधारण आता म्हशीचे रेट चांगले झालेले आहे मित्रांनो, वाढलेले आहे रेट. तर काय किंमत होईल व्यवस्थित बघू आणि व्हिडिओवरती नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार सचिन भाऊ.
नमस्कार.
तर आता या किती म्हशी आहे?
तीन म्हशी आहेत.
तीन म्हशी आहे का? तर काय किमतीची आहे बरं?
सांगायला 21चा भाव सांगायचं.
तिन्हीचा.
हो.
आता ही म्हैस कशी आहे?
बसलं तर होईल मागं पुढं. ही मुरामध्ये आहे.
ही मुरामध्ये म्हैस आहे का? खाली काय खाली काय दिलेलं आहे?
तिन्ही मुरामध्ये आहे. तिच्या खाली पालडी आहे.
खाली पारडी आहे मित्रांनो. साधारण किती दिवस झाले बरं जणून?
हा.
हा,
का रे?
5 दिवस झालेले आहे मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो,
स्वतः मालका संग चालू आहे व्यवहार. अरे घेतलं का नाही?
पाहू शकता मित्रांनो, 5 दिवस झालेले आहे जणून.
तेवढे ते का
साधारण चिकाला किती राहिलं बरं?
आता जणेल ती बाई.
नाही, चिक किती चालू आहे?
शिफ्टीचा 6-6 लिटर चालू आहे. 6-6 म्हणजे आता सध्या 12 लिटर चालू आहे.
6-6 लिटर चालू आहे का? दुधाला किती चालन बरं?
चालन 15 लिटर. 14-15 चालू.
14-15, 14-15 चालेल मित्रांनो, पाहू शकता.
या म्हशी पहा.
आता या समोरच्या यांचा काय होईल बरं भाऊ?
या बोली मधल्या म्हशी बरं का, गॅरंटी मधल्या.
गॅरंटीतले म्हशी आहे का?
हो, गॅरंटी मध्ये.
किती झोपायची आहे बरं आता या?
दुसऱ्या तिसऱ्या झोप्याच्या, एक दुसरी एक तिसऱ्या येतात.
दुसऱ्या एक दुसऱ्या आणि एक तिसऱ्या वेताची म्हैस आहे मित्रांनो, प्युअर मुरामध्ये आहे. साधारण दुधाला किती चालन ते?
या 12-14 चालतात, 14.
12-14 लिटर चालन. किंमत काय होईल बरं त्यांची?
सांगायला 21चा भाव, यावर बसलं होईल मागं.
21चा भाव आहे. व्यवहारात बसलो मागं पुढं होतील.
आता ती जी मंडी आहे त्याच्यामुळं गाई घ्यायला आहे, फक्त म्हशीला तेज आहे.
गाय आहे स्वस्त पण म्हशीला तेज आहे आता सध्या.
हो.
तर कशामुळं बरं?
तर मार्केट कसं आहे, या महिन्यात कुल्फी वगैरे बनती, उन्हाळा पण भरपूर राहतो, त्याच्यामुळं ती जी म्हशी भेटत नाहीत ना त्या ह्या टायमाला, त्याच्यामुळे म्हशीला मार्केट थोडं टाईट आहे.
हां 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 म्हशीला मार्केट थोडं टाईट आहे, त्यामुळं मागं पुढं होत असतं व्यवहारात बसल्यावर.
पण यावर बसलंच होईल मागं पुढं.
पाहू शकता तुम्ही. जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर सचिन भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. <coughs> भाकड म्हशीचा कसा आहे चालू?
अहो, हत्तीचे पिल्ल आहेत ते.
भाकड म्हशीचा कसा चालू आहे भाऊ?
आता हे मांडीवरच्या म्हशी आहेत.
आता या मांडीवरची आहे का?
हो.
नाही, भाकड म्हशी जर घ्यायची असेल तर कसं आहे?
ती भेटते 50, 55, 60.
50, 55, 60पर्यंत भेटते का?
हो हो.
आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
96 89 69 49 99.
96 89 69 49 99. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायची असेल तर सचिन भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता.
क्वालिटी पहा म्हशी,
एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी मित्रांनो, अंगा साडात पाहू शकता.
हाय क्वालिटी.
टॉप क्वालिटीच्या मित्र. आपली खरेदी कुठालची आहे बरं?
सारी
लोकलची खरेदी आहे का? एका म्हणजे आठवड्यामध्ये आपल्या दावणीवरती किती असते?
10 10 म्हशी. 10 म्हशी राहत्या.
साधारण 10 म्हशी असते का? आता किती सकाळपासून किती म्हशीची खरेदी आहे, विक्री आलेली आहे?
पाच चिकल्या, तीन राहिल्या.
पाच विकलेले आहे, तीनच राहिलेले आहेत का? तर कशा भावामध्ये गेलेले आहे बरं?
आता 90, 95.
90, 95 का?
हो, 80 म्हणजे ह्याच.
पाहू शकता मित्रांनो, 90, 95, 80च्या भावाने गेलेले आहे. जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर सचिन भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता.